हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
मम्मा, तुझं लेटर आलंय.
काय मला कुणाचं लेटर येणार रे? बघू. अरे हे तर सखी गृहलक्ष्मीवाल्यांचं पत्र आहे. बघू. सौ अभ्यंकर वहिनी, <laughs> आपले पत्र मिळाले. आपण आमच्या सखी गृहलक्ष्मी या कार्यक्रमाच्या चाहत्या आहात आणि आपल्याला या कार्यक्रमात सखी गृहलक्ष्मी म्हणून सहभागी व्हायची इच्छा आहे हे समजले. आपले पत्र आम्हाला 2 महिन्यांपूर्वीच मिळाले होते, परंतु महाराष्ट्रभरातल्या गृहिणी या कार्यक्रमात सहभागी होऊ इच्छितात. आमची टीम व्यस्त असते, त्यामुळे सख्यांचा नंबर लागायला वेळ लागतो, परंतु आत्ता आम्हाला आपल्याकडे येणे शक्य आहे. आपली काही अडचण असेल तर तसे आपण आम्हाला कळवावे. आपला होकार असेल तर आम्ही आपल्या घरी येऊ आणि कार्यक्रमाला सुरुवात करू. धन्यवाद. पण या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी मी त्यांच्याशी कुठलाच कॉन्टॅक्ट केला नाही किंवा पत्रव्यवहारही केला नव्हता. मग हे पत्र सौ अभ्यंकर, पत्ता पण बरोबर आहे.
हा, कदाचित आईंनी सखी गृहलक्ष्मी कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी त्यांच्याशी संपर्क साधला असेल. शिबाई, मी पण ना वेडीच आहे, उगाच आईचं पत्र फोडलं.
नंदिनी, ए नंदिनी,
अहो आई, बरं झालं हो तुम्ही आलात. अहो तुमचं पत्र आलंय, पण चुकून मी फोडलं हो.
का ग? मला कोणी पत्र लिहिलं?
गृहलक्ष्मी ना?
गृहलक्ष्मींनी या लक्ष्मीला पत्र लिहिलं?
होय.
म्हणजे तू मला पत्र लिहिलंस?
तसं नाही हो आई, आपण तो कार्यक्रम नाही का, प्रसिद्ध कार्यक्रम जो आपण सगळे मिळून बघतो,
कुठला ग?
सखी गृहलक्ष्मी.
हो, तो कार्यक्रम. ए छान असतो तो कार्यक्रम.
अहो त्या कार्यक्रमवाल्यांनीच तुम्हाला हे पत्र लिहिलंय बघा.
अगं मी नाही त्यांना संपर्क साधला. आणि एक सांगू का नंदिनी, त्या कार्यक्रमात तुझ्यासारख्या तरुण स्त्रिया भाग घेतात, तर मी या वयात कुठे भाग घ्यायला जाणार आहे त्या कार्यक्रमात?
अहो आई, कुठे जायची गरज नाही आहे बघा, तेच येतात आहे आपल्या घरी.
अगं पण मी त्यांना संपर्कच साधला नाही तर ते कशाला येतील आपल्या घरी?
अहो मग त्यांनी का पाठवलंय हे पत्र तुम्हाला? बघा इकडे सौ अभ्यंकर लिहिलंय. आता मला सांगा, या घरात तुमच्या आणि माझ्याशिवाय आणखी कोण आहे बरं सौ अभ्यंकर?
अनन्या आणि अन्वी आहे ना.
हो मी आधी तो फोन बाजूला ठेव बरं, सारखं आपलं फोन मध्ये लक्ष असतं. आणि अनन्या आणि अन्वी त्या काय सौ आहेत का?
अन्वी नसेल पण अनन्या तर आहेच ना.
हे बघ, या घरात फक्त तुझी आई आणि मी सौ आहोत. अनन्या, अन्वी आणि प्राजक्ता या कुमारिका आहेत.
आत्तू पण.
हो, ती पण, कारण तिचं लग्न झालेलं नाही. लग्न झालं ना की ती सौ के बराबर होईल. नंदिनी, मला एक सांग, तू त्यांना संपर्क साधला नाही, मी त्यांना संपर्क साधला नाही, मग हा उद्योग केलाय कोणी?
ओमी, तू ऑनलाईन अर्ज केलास का रे?
मी कशाला अर्ज करू? मी काय शायर आहे का?
शायर? आता शायर कशाला?
हा, ते हिंदीत म्हणतात ना, अर्ज किया है.
अरे ओमी, अर्ज नाही रे, अर्ज. शायरीत अर्ज असतं आणि अर्ज म्हणजे ऍप्लिकेशन.
मी तुमच्या नावाने कसलंही ऍप्लिकेशन केलं नाही.
मग कुणी केलं?
मे बी अनन्याने केलं असेल.
अनन्या असू शकेल. अनन्या, ए अनन्या, काय ग अन्वी कुठे?
अहो ती संध्याकाळीच मैत्रिणीकडे गेली, अजून यायचीच आहे बघा.
काय ग आई?
विचार.
काय विचारायचंय?
अगं अनन्या, तू त्या सखी गृहलक्ष्मीवाल्यांशी कॉन्टॅक्ट केला होतास का ग?
हो.
हो
हो.
अगं कुणासाठी? हिच्यासाठी का माझ्यासाठी?
ओळखा बरं.
ही सासू सुनेत भांडण लावते.
ए, मी कोणात भांडण वगैरे लावत नाही. हा.
अगं मग ही सौ अभ्यंकर कोण? मी की तुझी आजी?
अगं अर्थात तूच आई.
मी?
हो. अगं तू तो टीव्हीवर कार्यक्रम बघायचीस ना, तेव्हा अनेकदा मी तुझ्या तोंडून ऐकलंय की ते सखी गृहलक्ष्मी कार्यक्रमामधले आपल्या घरी आले पाहिजेत, मला त्या कार्यक्रमात सहभागी होता आलं पाहिजे. मग म्हंटल सौ अभ्यंकर या नावाने करून टाकू अप्लाय. काय आलं ना त्यांचं पत्र?
हो ग, आलंय.
नंदिनी, तुझं खूप खूप अभिनंदन. तुला एवढ्या मोठ्या कार्यक्रमात सहभागी होता येतंय.
Thank you.
Congratulations I.
Thank you बेटा.
Congratulation mamma.
सगळा चकाचक कैला.
काय रे गजोदर, ही घरात काय लगबग चालली आहे?
आ? अरे त्या छोट्या मालकिनीचा शूटिंग करायला ते टीव्ही वाला येणार आहे.
टीव्ही वाला?
हा.
असं काय केलं छोट्या मॅडमने?
अरे काय केला नाही आहे. अरे तो सो आहे ना, बायको लोकांचा खेळ घेतात आणि बक्षीस देतात.
तो सखी गृहलक्ष्मी शो तर नाही?
हा तोच आहे.
अरे तो तर लय भारी शो आहे. कधी येणार आहे ती लोक?
परवा.
परवा?
हा, परवा संध्याकाळी येणार आहे.
मग मी बी त्या टायमाला इथंच थांबीन.
हा,
म्हणजे मी बी टीव्हीवर दिसेन. तू तर काय असणारच आहे इथंच.
अरे ते लोक सगळा मेन असणार आहे आणि आपण असा कुठेतरी उभा राहणार आहे. मला त्याच्यात इंटरेस्ट नाही आहे.
अरे तू मेन असू शकत नाही,
अरे मी का मेन असू शकत नाही आहे?
कारण तू मेन आहेस.
ए काय बोलते आहे?
अरे तू मेन आहे, तो वुमनचा कार्यक्रम आहे, म्हणजे बायकांचा कार्यक्रम आहे.
अरे पण त्या कार्यक्रमामध्ये उमेनच्या मेनला म्हणजे नबऱ्याला महत्व असतो आहे. त्यांनी माझ्या बायकोसाठी कार्यक्रम केला आणि मला काय काय विचारला तर त्याच्यात मला इंटरेस्ट आहे.
अरे पण तुला कुठं बायको आहे?
हा तेच तो लफडा आहे आणि त्यांना गृहलक्ष्मी पाहिजे आहे.
ए सजनी, तू माझा गृहलक्ष्मी होते काय?
ए फाजीलपणा करू नका.
अरे फाजीलपणा नाही करत आहे मी, सिरियसली विचारतो आहे.
तुला हजारदा सांगितलंय मला तुझ्यात इंटरेस्ट नाही आहे.
अरे पण तुला टीव्हीवर दिसण्यात इंटरेस्ट आहे ना? ते लोक येतील ना परवा, तेव्हा आपण त्यांना तुझा नाम देऊ, त्यांना तुझ्या घरी बोलवू, त्यांना सांग मी तुझा नवरा आहे.
काय?
अरे अरे ते मॅरेज सर्टिफिकेट नाही मागत आहे.
तुझं काय डोकं फिरलंय का?
अरे खरा खुरा नवरा नाही करायचा आहे, फक्त प्रोग्राम साठी खोटा नवरा करायचा आहे.
थांब तुला दाखवते.
सजनी सजनी, अरे तुला एवढा टीव्हीवर चमकायचा आयडिया देतो आहे आणि तू मला दम देते आहे. तुला असा बी नबरा चालत नाही आहे, तसा बी नबरा चालत नाही आहे, काय बोलणार? ए ए जातो आहे, जातो आहे.
नुसता त्याला एकदा असा तुडवते ना म्हणजे कळेल त्याला काय असतं ते नवरा बायको.
अरे खरा खुरा नबरा नाही करायचा आहे, फक्त प्रोग्राम साठी आणि तू मला दम देते आहे.
अभिनंदन वहिनी.
Thank you Prajakta.
वा सुनबाई, माझ्याकडे अभिनंदन बरं का.
Thank you बाबा. खरं तर ना हे सगळ्यांच्या आशीर्वादानेच झालंय बघा.
नाही नाही, खरं तर हे अनन्याच्या प्रयत्नामुळे झाले.
नंदिनी, तर आता तू या कार्यक्रमात सखी गृहलक्ष्मी होणार आहेस.
आणि तुम्ही सखा नारायण.
मी सखा नारायण.
होय, लक्ष्मी नारायणाचा जोडा असतो ना, तसं ताई गृहलक्ष्मी होणार आणि तुम्ही गृहनारायण.
नाही पण मामाचा बरोबर आहे. हा काही फक्त आईचा कार्यक्रम नाहीये, तर बाबा तुमचा सुद्धा आहे. तुम्ही सुद्धा या कार्यक्रमात सहभागी व्हायचंय. परवा म्हणालात मला वेळ नाही म्हणून, तर तसं चालणार नाही.
बरोबर आहे, आपल्याला कार्यक्रमाची जोरदार तयारी करावी लागणार आहे. अगं ते कोणताही प्रश्न विचारू शकतात.
हो मम्मा, ते कॉम्प्युटर मधलं काहीही विचारू शकतात, हार्डवेअर सॉफ्टवेअर काहीही.
एवढं हार्ड असणार आहे?
हा?
मला तर त्यातलं काहीच माहिती नाही.
काय रे ओमी, तू उगीच आईला घाबरवू नकोस. हा?
घाबरू नको काय? अगं ते काही विचारतात. ते हेही विचारतील की माणसाला हार्ट किती आणि लिव्हर किती असतात.
अन्वी, माणसाला हार्ट आणि लिव्हर एकच आहे, तर ते किती आहेत असं का विचारतील?
अरे विचारू शकतात. ते हेही विचारतील की माणसाचा ब्रेन कुठे असतो.
मम्मा, जर त्याने विचारलं ना की अन्वीचा ब्रेन कुठे, तर त्यांना सांग तिच्या नी मध्ये.
पण ताई, तुला तयारी करावीच लागेल हा. ते हिस्ट्री सुद्धा विचारू शकतात.
कोणाची? तुझी?
ते विचारतील हुमायूं भारतात कधी आला?
नाही, ते कदाचित असं विचारतील की हेमा यू या घरात कधी आला?
हा हा,
म्हणजे हेमा तू या घरात कधी आलास?
अनन्या ही आमची अनन्या.
अरे मामा, ते हिस्ट्री मधलं कशाला विचारतील?
मग काय तर, माझी काय हिस्ट्रीची तोंडी परीक्षा आहे का?
हो, ते तोंडाला येईल ते विचारतील. त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला तुला तोंड द्यावंच लागणार.
याचं तोंड कोणीतरी बंद करा रे.
<laughs> हो, माझं तोंड बंद कराल, पण त्यांचं तोंड कसं बंद कराल? Sorry sorry.
अगं आई, ते तुला एखाद वेळी गायला सुद्धा सांगतील हं?
हा, किंवा कदाचित गुणगुणायला तरी सांगतील.
पण काय हो, नाही म्हणजे बघा ना, नाच आणि गाणं यामध्ये ना नृत्याकडे दुर्लक्ष होत चाललं. म्हणजे कसं आहे ना, कार्यक्रम कुठलाही असू दे, सहज म्हटलं जातं ना गा म्हणून, कुणी नाच म्हणून असं म्हणत नाही. म्हणजे बघा आता गाऊन दाखव असं म्हणतात, पण नाचून दाखव असंही म्हणा की.
अगो बाई, नको नको प्राजक्ता, मला नाही बाई नाचता वगैरे येत.
अगं वहिनी, मी आहे ना, मी शिकवेन तुला डान्स करायला.
अगं प्राजक्ता, त्या कार्यक्रमात नाचायला सांगत नाहीत, आम्ही बघतो तो कार्यक्रम.
अगं हो आई, मी त्या कार्यक्रमाबद्दल म्हणतच नाहीये. हा, आता कधी ना कधी कुठे ना कुठे आपल्या सगळ्यांवर नाचायची वेळ येणारच आहे ना.
कधी ना कधी? उदाहरणार्थ?
म्हणजे एका जवळच्या माणसाच्या लग्नात.
प्राजक्ता, अगं आम्हाला नाचायला येऊ नाही हो, पण आम्ही तुझ्या लग्नात सगळे जोरात नाचणार. <laughs>
हो. <laughs>
आम्ही पण नाचणार.
हो.
हे काय आहे? नाही म्हणजे विषय काय चाललाय आणि तुम्ही सगळे माझ्या लग्नावर काय घसरताय?
अगं तू लग्न आणि नाच असा विषय काढल्यावर आम्हाला जोरदार नाचायचं असं एकतरी लग्न आठवणारच ना काय?
हो, पण त्याआधी लगीन गृहलक्ष्मीचं.
काय?
म्हणजे आधी लग्न गृहलक्ष्मी कार्यक्रमाचं आणि नंतर मग कधी मागे पुढे मग.
थोडक्यात काय सुनबाई, तुला या कार्यक्रमाची पूर्वतयारी करावी लागणार आहे. सद्य घडामोडीविषयी तुला काही प्रश्न असले ना तर मला विचार.
हो, नाहीतरी हे रोज खोदून खोदून पेपर वाचतच असतात.
पेपर वाचण्यासाठीच असतो, तुम्ही त्याची रद्दी करता.
मला तर बाई आता भारी टेन्शन यायला लागलाय.
आई, अजिबात टेन्शन घेऊ नकोस. अगं थोडीफार तर तयारी करावी लागणारच ना. ते जे काही प्रश्न विचारतील, ऍक्टिव्हिटीज करायला लावतील, त्यात तुला काहीही अडचणी येणार नाहीत.
आणि आल्या तर?
आल्या तर मी आहे ना. <laughs>
अनन्या ही आमची अनन्या.
हो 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 हो, सुंदर, झकास, वा वा, मस्त अनन्या. <laughs> काय म्हणतात ते तुमच्या भाषेत, एक नंबर. <laughs>
Thank you.
बाई, काय मस्त काढली रांगोळी ग.
अरे ही पण काय मस्त नटली आहे, वा.
तुम्ही इथे काय करताय?
रे नात रांगोळी काढते ते बघतोय.
नाही, ती छानच काढते रांगोळी, पण आता ही काय रांगोळी बघत बसायची वेळ आहे का?
रे रांगोळी बघत बसायची अशी काही वेळ असते का?
अहो अहो असं काय करताय?
काहीतरी.
ते गृहलक्ष्मी वाले कधी येतील?
मग मी काय करू?
मी काय करू म्हणजे? तयारी करा ना.
अरे माझी कसली तयारी? कार्यक्रम नंदिनीचा आहे, टीव्हीत ती दिसणार आहे.
तुम्ही सुद्धा दिसणार आहात.
मी?
हो,
ग बाई, कार्यक्रमाचं नाव सखी गृहलक्ष्मी असं आहे. मी सखी आहे का?
तुम्हाला माहिती आहे तो कार्यक्रम, घरातल्या सगळ्यांवर कॅमेरा असतो आणि कुटुंबातल्या सगळ्यांना प्रश्न विचारतात ते.
हो बरोबर बरोबर. पण हे कपडे चांगले आहेत की काय का अनन्या?
अनन्या, हे जर हे असे कपडे घालणार असेल ना तर मी त्यांच्या बाजूला अजिबात उभी राहणार नाही. दूर उभे राहा कुठेतरी माझ्यापासून.
का? अगं हे कपडे घालून जर मी तुझ्या बाजूला उभा राहिलो ना तर तूच उठून दिसशील. <laughs>
अहो असं काय करता, जा ना, तयार व्हा ना.
हो ना आजोबा, चांगले कपडे घालून या प्लीज.
हा,
तू आलीस तिच्या मदतीला लगेच. छळ आहे तुमच्या दोघींचा मला.
बघितलंस अनन्या, लहान मुलासारखे वागतात तुझे आजोबा.
आणि चिडतात तेव्हा?
आणि चिडले की जमदग्नीचा अवतार होतात. <laughs> बरं, तू ही रांगोळी सगळी संपव, मी नंदिनी तयार झाली का बघून येते. हा
हो.
अहो अहो, मी कशी दिसते सांगा ना.
वा, छान, सुंदर, मस्त.
न बघता सांगितलं होय? जरा बघून सांगा ना कशी दिसते.
मी बघितलं नाही, हे हिने बघितलं.
नवऱ्याच्या मनात काय चाललंय ना हे बायकोला बरोबर कळतं बरं.
<laughs> म्हण ना, काय म्हणतेस?
मी मघाशी म्हणाले तेव्हा तुमचं लक्ष कुठे होतं हो?
पुस्तकात ग.
अगं नाही, मी ठेवलंय पुस्तक.
छान. तसंही ना हल्ली तुमचं लक्षच नसतं माझ्याकडे.
अगं असं कसं होईल? माझं लक्ष होतं तुझ्यावर, आहे, असेल तुझ्याकडेच.
मग सांगा बघू, मघाशी मी तुम्हाला काय विचारलं?
मघाशी तू मला, हा तू ना मला ही साडी कशी आहे, साडी कशी दिसते हे विचारलंस की नाही?
हो, हे विचारलंय तुम्हाला?
नाही.
ही साडी कशी दिसते हे मी नाही विचारलं तुम्हाला.
मग
मी कशी दिसते ते सांगा.
तू?
हो.
अगं तू आज स्वप्न सुंदरी दिसतेस, स्वप्न सुंदरी. हो खरंच.
खरंच?
अगं आज तर असं वाटतंय की दुसरं लग्न करावं.
काय काय बोलताय तुम्ही?
अगं दुसरं लग्न तुझ्याशी? <laughs>
मग ठीक आहे.
अगं ती पद्धत आली आहे ना आजकाल,
कुठली?
स्वतःच्याच बायकोशी पुन्हा लग्न करण्याची.
हो, हल्ली ही खूप पद्धत आली आहे. हो.
<laughs> हो, काय एक एक सुचत लोकांना.
काय
काय एक एक सुचत ना लोकांना. <laughs> मग झाली तुझी तयारी?
माझी झाली आहे. ओ तुम्ही लवकर तयार व्हा, नाही तर तुमच्यामुळे कार्यक्रम थांबायचा.
असं कसं होऊ देईन मी? ए पण नंदिनी, तुला सांगू, आज तू फार सुंदर दिसतेस. खरंच.
<laughs> बस आलेच.
हो.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी, आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.